विटा पोलीस ठाणे हद्दीत मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ Ramakrishna Harimauli industries M I D C Karve येथे toluene, propylene chloride, aluminium chloride, hydrochloric acid, chloroform, liquid bromine, mono methyl amine हे सर्व केमिकल व साहित्याचा वापर करून आरोपी नंबर दोन व तीन यांनी संगनमत करून एकूण एकोणतीस करोड त्र्याहत्तर लाख छप्पन्न हजार दोनशे रुपये किमतीचा मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ तयार केला होता. तो जप्त करून सदरबाबत विटा पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्याकडे देऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करून सदर गुन्ह्यातील सर्व साखळी उघडकीस आणून सर्व आरोपी करणे अटक करण्याबाबत आदेशित केले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली गुन्ह्यातील अटक आरोपी क्रमांक चार ते पाच यांच्याकडे सखोल तपास केला असता नमूद आरोपींनी तयार केलेला सदरचा मुद्देमाल हा आरोपी क्रमांक आठ व नऊ यांनी तयार माल विक्री करत असल्याबाबत तपासात निष्पन्न झाले होते. सदर आरोपी क्रमांक आठ व नऊ यांचा शोध घेण्याकरता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील एक पथक तयार केले होते. सदर पथकाने तीन ते चार वेळा मुंबई येथे जाऊन माहिती घेतली, परंतु सदरचे आरोपी हे पोलिसांना गुंगारा देत असल्याचे मिळून गुंगारा देत असल्याने मिळून येत नव्हते. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व त्यांच्या पथकास तांत्रिक माहितीचे विश्लेषण व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचे दोन्ही आरोपी हे मुंबईतील वाकोला पोलीस ठाण्याच्या हद्दीत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे नमूद पथकाने वाकोला मुंबई येथे जाऊन सापळा रचला असता नमूद गुन्ह्यात आरोपी नंबर आठ ते नऊ हे मिळून आल्याने सदर आरोपींना तपासकामी ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना सांगली येथे आणून त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांचा सदर गुन्ह्यातील सहभाग निश्चित झाल्याने त्यांना दाखल गुन्ह्याच्या कामी अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने मंजूर केले आहे. तरी सदरचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली हे करत आहेत.